हॅपी होली.
बंद कर तो व्हिडिओ, बंद कर, मी लावणार.
पिवळी निरी हिरवी केली.
याच्यासाठीच मी बाहेर येत नव्हती. बारा वाजले ह्याच्यासाठीच मी बाहेर नव्हती येत.
होळी खेळते हो, हो, हो. वाटच बघत होती कधी येतात.
कलर कुठे? ह्याच्यामध्ये नको.
मला लावतो, मला लाव. जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे काय?
जय महाराष्ट्र मित्रांनो.
आम्ही दोघं तुम्हाला घेऊन आलो आमच्या आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. ब्लॉग तर तुम्हाला समजला असेल, आपला आज होळी आहे.
होळी
होळी म्हणजे रंगपंचमी आहे. म्हणजे मेन तर पाच दिवसांनी मनवतात नाशिक साईडला, या साईडला वगैरे, पण आपल्या परंपरेनुसार आपण दुसऱ्या दिवशी करतो. आमची होळी म्हणजे बारा वाजता चालू झाली, सर्वांची होळी झाली, सर्व घरी चालले. आम्ही आता चाललोय कलर वगैरे घेऊन,
झोपून नाश्ता बिष्टा करून सगळं आरामात पेटपूजा करून चाललोय.
मस्त पेटपूजा करून आरामात चाललो आता आम्ही. निघूया आता आपण, मित्र आला वाट बघतोय कधीपासून, आणि बघू कोण कोण भेटते आपल्या रस्त्यात. चला आता निघूया. तर बघा आलाय मित्र, आवाज येतो बाहेरून. <laughs> चला जाऊया आपण. वहिनी वगैरे पण भेटणार आहेत, त्यांना पण भेटूया आपण, आणि हिची मैत्रीण पण येणार आहे. चला बघा कोण कोण भेटतोय, तुम्ही कंटिन्यू राहा आणि बघा ब्लॉग एंड पर्यंत आपला. आणि नवीन असेल आपल्या चॅनलला जो पण असेल त्यांनी सबस्क्राईब करा चॅनलला, आणि असे तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटेल, तोपर्यंत सबस्क्राईब करून ठेवा. आणि आणि होळीचा ब्लॉग आपला टाकलेला आहे, तो पण बघून घ्या, कशी आपण पूजा वगैरे केली, पहिली होळी होती आपली, तोपर्यंत तो ब्लॉग बघा आणि हा पण कंटिन्यू करा. चला भेटूया.
चला, हे बघा हे बघा, इथूनच स्टार्ट केली होळी खेळायची. हे बघा, हा हा कोण आहे माहितीये का तुम्हाला? मयूर गायकवाड. बघा किती गोरा दिसतोय, किती गोरा दिसतोय बघा.
जाम मारीन मी.
हे बघा हे बघा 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 बघा.
हॅपी होली.
बंद कर तो व्हिडिओ, बंद कर, मी लावणार.
हे बघा आपल्या बिल्डिंग मध्ये झालेली आहे होळी. हे बघा सर्व खेळून झालेत. हे बघा सर्व होळी खेळतात, मित्र वगैरे आले. हे बघा कशी झाली होळीने. हे बघा, चला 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 निघूया.
आता कसं आता थोडस असं दिसतंय ना.
हे बघा बिल्डिंग मधल्या पोरींनी रंगोला नाही आला, काळी पिवळी निरी हिरवी केली.
याच्यासाठीच मी बाहेर येत नव्हती. बारा वाजले ह्याच्यासाठीच मी बाहेर नव्हती येत. असं भूत करून टाकलं मला.
बघा कशी काय. बाय बाय.
कसं वाटतंय एकदम?
मस्त आम्हाला दोघांना कलर लावला यांनी सर्वांनी. सर्व मित्र वगैरे आलेले आणि इथल्या हिला बिल्डिंग वाल्यांनी पूर्ण कलर लावून टाकलाय.
बघितलं ना तुम्ही कसा लावला?
आता नॉर्मल कलर लावायला नाही हिला मित्रांनी, मयूर म्हणून मित्र यायचा, हिला मस्त कलरफुल करून टाकलाय.
रंगून टाकलं.
आता हिचे मैत्रीण वगैरे येते, म्हणजे नेहा वगैरे येते सर्व. आपण त्यांच्यासाठी थांबलो, वाट बघतोय. ते बोलले निघालो आम्ही. ते आले की मग फिरूया आपण इकडे तिकडे, मस्त एन्जॉय करूया रंगपंचमी. तुम्ही पण एन्जॉय करा आमच्यासोबत. आणि तुम्ही खेळलात का नाही होळी? आणि नॅचरल कलरनीच खेळा.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
हे बघा, हे बघा कशी होळी खेळते. हे बघा, हे बघा, हे बघा, वाटच बघत कधी येतात.
चला काय चला.
ही बेस्ट फ्रेंड हिची नेहा, हा आशिष, सर्व आले.
ए, मला ग्रीन कलर दे. Green colour
Holi भाई,
Happy Holi, happy Holi, happy Holi.
ये ये कलर घ्या.
Happy Holi,
happy Holi भाई.
happy Holi, happy Holi, happy Holi.
ए चष्मा काढ, चष्मा काढ.
चष्मा काढ ना.
ठरून करताय
हे बघा, हे बघा
शिवाय करताय.
नेहा, हि- हिरवी पिवळी ही दात कुठला दात? ब- दात दाखव, दात दाखव. नेहा मला
ए किरणच फक्त चांगला दिसतोय. हा मधून पिवळा कलर पाहिजे. हा म्हणूनच मी काढलाय तसा.
मला नहीं यार, ऐसा कैसा यार, ऐसा बचा बचा
नीट लाव, नीट लाव.
बचा बचा वाला नहीं.
मी नीट लावला होता.
नीट लाव, नीट लाव.
नीट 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 नीट, एकदम नीट. दोन्ही दिसलं पाहिजे तुमचं.
दोन्ही दोन्ही हाताने
सोड ना मग, हात सोड ना तू, हात सोड.
यार, या नीट लावायचं ना. मी इतकी घाण करत ना.
ए नाही नीट लावा का न्यायला कलर,
नीट लाव, नीट लाव.
लावणार आहे
पहिलेच सांगतोय
तुम्ही पहिले तुझा बघ.
हो,
नीट लावायचा
सुट्टी खेळते नीट एकदम.
नीटच खेळणार.
एकदम शिस्तीत लाव. ती बरोबर बरोबर आहे. ए ही चांगली दिसते आता, आता ही चांगली दिसते, हिला भरव.
आता फोटो,
नाही नाही चष्मा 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 पाहिजे बाबा. हा आता कसं जरा होळी वाटते.
आता कलर पुसला की परत मागवणार.
तो रुमाल दे इकडे, तोंड बीड पुसायचं नाही.
Happy Holi, happy Holi, happy Holi.
तोंडाला लाव तुझ्या, तुझ्या तोंडाला लाव. नाही खरंच तुझ्या तोंडाला लाव.
हा चल बाय.
आता चोच कुठे होता रे?
शिव्या सांगितल्या एवढे शिव्या देतात.
बाबा.
आता बरं वाटतं जरा केस.
Happy Holi.
Alien alien.
ती परत लावते पुसलं, पुन्हा पुसलं, परत लावलं तिने. आज ना छोडेंगे बस हम.
कलर कुठे?
ह्यामध्ये येऊ नको.
मला लावते, मला लावते.
पकड रे किरण, परत लाव. ते तसं गालाने लावलेलं तसा लाव किरण.
परी मला नाही लावत. कोणता कलर
हॅपी होली.
ती तिचेच कलर घेऊन लावते रेड.
फ्रेंड सोबत खेळली होळी?
हा
तुझ्या जयभीम कलर लावा.
<laughs>
परफेक्ट आहे का?
आमचा आपला एकदम डार्क ब्लू असतो. कोण आहे थांबला?
बाबू कुठे पडी?
बाबू सोबत होळी घेऊन नाही आली.
दात घास घे, दात घास, दात
शाबाश बेटा.
दात घास, दात घास ते.
हे वाईन घे, पर्पल घे, पर्पल.
आज इथून येणार, घ्या घेऊन जावा पूर्ण. घ्या घ्या घ्या, घेऊनच जावा.
मोठा दादा बरे हायलाइट केले केस.
हा केस पण किती भारी याची.
हे आता आता काय?
संजू वास्तवचा संजू वाट डॉन
ज्यूस मध्ये आलो आपण, ज्यूस प्यायला. आता खेळून झालंय. पायनॅपल कोण आहे? नाही, पायनॅपल ना, ठीक आहे, पायनॅपल. मस्त ज्यूस पिऊया,
ये ना गणेश का.
ज्यूस पिऊया. आपले ते आलो खडक पाड्याला, ज्यूस वगैरे पिऊया मस्त. आता थंड थंड शीत शीत पिऊया.
उन्हा उन्हा थंड थंड शीत शीत पेय.
पैसे मी दिले, पैसे मला आले. तुम्ही बघा आता काय करायचं. माझ्या बागेत
काय
देणार नाही.
मी घरी जाऊन झोपून घेईन.
मित्रांनो सर्व झालेलं आहे आता, आम्ही होळी वगैरे खेळून आलो, आंघोळ वगैरे झाले, फ्रेश झालो, मस्त बसलेलो. बोललो आता ब्लॉग एंड करूया. आणि तुम्हाला आवडला का नाही ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून. आणि इकडची होळी कशी आहे तुम्ही बघितली असेल, याचे मित्र वगैरे सर्व आलेले एकदम काय
मला सगळं काळी, पिवळी, लाल, हिरवी सगळ्या कलरने माखून ठेवलेलं,
सर्व
पण सगळं गेलं.
माखवलेलं, नशीब गेलं, कारण की सुकी होळी खेळत होतो आपण.
हा, मी फर्स्ट टाइम सुकी होळी खेळली, नाही तर नेहमी दरवर्षी ओली होळी खेळते आणि माझे कधीच कलर जात नाही.
आपल्याला होळी
फर्स्ट टाइम माझे सगळे कलर वगैरे तोंडाचे गेले.
म्हणजे थोडाफार वाटतच आहे बघा, थोडा म्हणजे हाय हिरवा कलर थोडासा दिसतो बघा, हिरवीश थोडा, कारण की तो हिरवा नंतर मित्र आला लास्टला, आम्ही घरी येत होतो तेव्हा म्हणजे हिरव्यातच मिळाला तो, तो ज्या किरण तू राहिला होतास, मग तो भेटला आणि त्यांनी पूर्ण हिरवा हिरवा कलर लावून टाकला, म्हणून तो थोडासा राहिला त्याच्यामुळे. आणि तुम्हाला आवडला का नाही ब्लॉग, कारण की भरपूर मस्ती केली, भरपूर म्हणजे तुम्ही बघितलंच असेल हिची मित्र वगैरे. आणि आता घरी आलो मस्त बोला जेवूया, जेवलो वगैरे आणि मस्त फ्रेश होऊन बसलेलो. आणि मग आता ब्लॉग एंड करतोय. आणि तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि तुम्हाला आपल्या अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.